दिवाळी असो किंवा आधल्या मधल्या वेळेत खाण्यासाठी असो मस्त अशी भरपूर क्रॅक आलेली ही अशी मार्केट सारखी नानकटे घरच्या घरी कशी तयार करायची बरं ही नानकटे आपण कढईमध्येच बेक केली आहे तुम्ही कढई वापरा तवा वापरा किंवा मायक्रोवेव्ह कशामध्ये सुद्धा तुम्ही ही इतकी छान नानकटे अगदी अर्ध्या तासामध्ये बनवून तयार करू शकता त्या नानकटेच टेक्स्चर बघा काय सुंदर आलेलं आहे बरे याला भरपूर असे क्रॅक्स केलेले आहेत त्यानंतर याचं हे आतून जाळीदार तर अगदी बिस्किटापेक्षा सुद्धा अशी कुछ ही आपली तयार झाली आहे यासाठी साहित्याचं योग्य प्रमाण त्याचबरोबर काही टिप्स आहेत की ज्यामुळे तुमची नानकटे सुद्धा मार्केट सारखीच बनवून तयार होईल नमस्कार मी प्रिया तुमच्या सगळ्यांचं हो, खूप खूप खु� मनापासून स्वागत सर्वप्रथम इथे कप मेजरमेंटचं जे अर्धा कप असतो त्याने साजूक तूप घ्यायचं आहे हे मी थोडस घट्ट केलेलं साजूक तूप घेतलेलं आहे याऐवजी वनस्पती तुपाचा वापर केला तरीही चालेल पण हे असं घट्ट असावं त्यानंतर एक कप इतकं साखर घालायची आहे जर तुम्ही अर्धी वाटी साजूक तूप घेतलं तर एक वाटी साखर घालायची हे प्रमाण लक्षात ठेवा जर तुमच्याकडे कप मेजरमेंट नसतील तर आता या विस्करने हे साजूक तूप आणि पिठी साखर अगदी चांगली फेटून घ्यायची आहे विस्कर वापरण्याऐवजी जर हाताचा वापर केला तरी सुद्धा खूप छान टेक्शर येत बघा हे असं मी विस्करने फेटत राहिले तर अगदी छान क्रीमी सारखं असं टेक्स्चर आपल्या या मिश्रणाला आलेलं आहे हे असं ना हलकं होतं आणि त्याचा रंग सुद्धा अगदी फिका होत जातो असं हे आपल्याला मिश्रण तयार आहे बरं याला हे बघा हे असं टोक आलं पाहिजे असं टोक आलं याचा अर्थ आपलं क्रीम व्यवस्थित फेटून झालेलं आहे असं समजावं हे असं इतकं छान फेटून घेतलं ना की नानकटे अगदी हलके आणि जाळीदार असे तयार होतात आता यामध्ये आपल्याला काही साहित्य मिसळायचे आहे ते साहित्य आपण ना असे चाळणीने चाळून घेणार आहोत त्याकरता आता इथे एक कप इतका मैदा घेतलेला आहे अर्धा कप आपल्याला डाळीचं पीठ घ्यायचंय तर माझ्याकडे हा अर्धा कप आहे ते त्याच मापाची ही वाटी आहे म्हणून वाटीने मी हे डाळीचं पीठ घेतलंय म्हणजे एक वाटी मैदा आणि अर्धी वाटी डाळीचं पीठ म्हणजे बेसन पीठ घेतलंय आणि पाव वाटी हा एकदम बारीक जो रवा असतो ना तो घेतलेला आहे डाळीच्या पिठाने खमंग येतो आणि रव्याने ना छान टेक्स्चर येतं कोडाचा पदार्थ असेल तरी सुद्धा यामध्ये थोडस चिमूटभर मी मीठ घातलेलं आहे त्यानंतर अर्धा चमचा म्हणजे पोहे खाण्याच्या चमच्याने अर्धा चमचा बेकिंग पावडर आणि पोहे खाण्याच्या चमचाने पाव चमचा म्हणजे वन फोर्थ चमचा आपल्याला बेकिंग सोडा म्हणजे खाण्याचा सोडा घालायचा आहे त्याचबरोबर नानकटीला छान स्वाद येण्यासाठी अर्धा चमचा पोहे खाण्याच्या चमच्याने अर्धा चमचा वेलची आणि जायफळाची पावडर घालायची जा। आहे आणि हे सगळे साहित्याना एकदा चांगले असे चाळून घ्यायचे म्हणजे सगळ्या गुठळ्या निघून जातात आणि एकसारखं पीठ आपल्याला मिळतं आता आपल्याला जे आपण फेटून ठेवलेलं हे जे मिश्रण आहे त्यामध्ये हे तयार करून ठेवलेली सगळी पिठ व्यवस्थित एकत्रित करून अशी मिसळून घ्यायची आहेत अगदी हलक्या हाताने हे असं चांगलं मिसळून घ्यायचं आणि जर समजा हे मिश्रण थोडस तुम्हाला असं कोरडं वाटलं तर मात्र यामध्ये तुम्ही थोडंसं आणखीन साजूक तूप किंवा तुम्ही जे वनस्पती तूप वापरलं असेल ते एक ते दोन चमचा थोडं थोडं करून घालायचं आहे पण हाताच्या उष्णतेने ना याला छान बायंडिंग येतं पण कधी कधी मैदा किंवा डाळीचं पीठ यावर सुद्धा थोडंसं तुपाचं प्रमाण अवलंबून असतं म्हणून थोडं थोडं आपण हे सगळं असं मिसळून घ्यायचं आणि अगदी गरज वाटली तर एक ते दोन चमचे याला साजूक तूप घालायचं दूध किंवा पाणी बाकी कसलाही वापर करायचा नाहीये हे असं घट्टसर मिश्रण गोळा होईपर्यंत थोडं थोडं करून जर तूप वाढवलं तरीही चालेल बघा हाताच्या उष्णतेने छान याला बाइंडिंग आलेलं आहे हे प्लीट आपलं मळून झालेलं आहे हे आपण रेस्ट होण्यासाठी बाजूला ठेवू म्हणजे नानकटेला क्रॅक्स खूप छान येतात आता इथे मी एक कढई प्लिट करायला ठेवणार आहे मोठी ऐंशी खोलगट कढई घेतलेली आहे आणि त्यामध्ये आपल्याला हा असा स्टँड ठेवून घ्यायचा आहे ना थोडस आपलं नेहमीच जे रोपचं वापराचं मीठ असतं ना ते घालायचं म्हणजे सगळीकडे हीट एकसारखी पसरली जाते आणि जशी बेकरी मध्ये बेक होते ना तशीच आपली नानकटे बेक होते त्यामुळे मोठ्या आसेवर दहा मिनिट तरी चांगली अगदी कडकडीत ही गरम करायला ठेवायची इथे आपलं पीठ सुद्धा एक पाच सहा मिनिटं मी बाजूला ठेवलं होतं ते आता चांगलं मुरलं गेलेलं आहे बघा आता नानकटे बनवायला घेण्यापूर्वी एका ताटाला ना तूप लावून घ्यायचं आहे किंवा मग असं जर तुमच्याकडे बटर पेपर असेल किंवा बेकिंग पेपर असेल तर तो असा तळाशी घालून घ्यायचा म्हणजे नानकटेला रंग छान येतो आता एखादा असं चमचा घ्यायचा म्हणजे सगळ्या नानकटीना एका मापाच्या तयार होतात काय होतं कधी कधी लहान मोठ्या होतात ना तर असं चमच्याने मोजून घेतलं ना की व्यवस्थित एकाच मापाच्या सगळ्या नानकटे तयार होतात हे असं गोल गोल हातावर केलं की के उष्णतेने छान गोळा तयार होतो आणि हलक असं त्याला असं दाब देऊन नानकटेचा आकार द्यायचा अगदी फार सुद्धा दाबायचं नाही हलकं दाबून घ्यायचं आणि या प्लेटमध्ये ठेवून घ्यायचं आहे याच पद्धतीने आणखी सुद्धा दुसरी नानकटे बनवून घ्यायची खूप जास्तीचं तूप सुद्धा घालायचं नाही कारण हाताच्या उष्णतेने ना छान असं याला तूप सुटतं हलका दाब देऊन ही दुसरी नानकटे सुद्धा अशी बनवून घेतलेली आहे नानकटे ही प्लेटमध्ये ठेवताना थोडं थोड्या अंतरावर ठेवायची कारण ते जेव्हा बेक होतात तेव्हा त्या बऱ्याचशा ठेवून अशा ठेवून घेतलेल्या आहेत यावर थोडेसे असे पिस्त्याचा चुरा घालत आहे म्हणजे ना ते दिसायला फार आकर्षक दिसत आता आपल्याला हा ट्रे त्या कढईमध्ये ठेवून घ्यायचा आहे इथे कढई सुद्धा दहा मिनिटं चांगली प्रीहीट झालेली आहे आता काय करायचं तर ही प्लेट यामध्ये ठेवून द्यायची आहे आणि लगेच याला झाकण लावायचं आणि बरोबर वीस मिनिटं मंद आचे वरती आपल्याला हे चांगलं असं भाजू द्यायचंय पंधरा मिनिटं तर अजिबात झाकण उघडायचं नाही पंधरा वीस मिनिटांनंतर झाकण उघडून तुम्ही पाहू शकता जर तुमची कढई खूप जाड असेल किंवा अगदी पातळ असेल तर तुम्हाला थोडासा एक दोन चार मिनिटाचा वेळ कमी अधिक लागू शकतो त्यामुळे मी आता वीस मिनिटानंतर हे बघतेय अगदी जर तुम्हाला चांगलं तांबूस रंगावर हवं असेल तर थोडस बावीस मिनिट जरी ठेवलं तरीही चालेल पण पंधरा मिनिटानंतर तुम्ही हे झाकण उघडून पाहू शकता आपण घेतलेलं साहित्याचं प्रमाण इतकं अचूक होतं ना की अगदी छान अशी ही नानकटाई तयार होते ही आपण काढून ठेवूया आणि दुसरी ट्रे या कढईमध्ये ठेवून घ्यायचा मी ते ही थंड करायला ठेवते आणि दुसरी प्लेट ना कढईमध्ये ठेवून द्यायची सुरुवातीला गरम असेल त्यामुळे लगेच नानकटाई काढायचे नाही थोडं एक दहा ते पंधरा मिनिट वेळ जाऊ द्यायचा आणि मग हे असे काढून घ्यायचे कारण सुरुवातीला थोडेसे ना ते नरम असतात बघा काय मस्त रंग सुद्धा छान असा आलेला आहे नानकटाईला आणि मी तुम्हाला एक नानकटई तोडून दाखवते बघा आतून तर अगदी छान जाळीदार असं हे नानकटई बनवून तयार झाली आहे बाहेरून विकत आणण्यापेक्षा करे ही अशी नानकटे घरच्या घरी तुम्ही कढईमध्ये कधीही बेक करू शकता किंवा जर तुमच्याकडे बेकरीची सोय असेल तर भरपूर प्रमाणात बेकरीमध्ये सुद्धा छान असे बेक करून आणू शकता तुम्हाला ही आजची नानकटाईची रेसिपी कशी वाटली हे मला कमेंट करून जरूर कळवा कर या दिवाळीला किंवा आदल्या मधल्या वेळेमध्ये वे खाण्यासाठी ही नानकटाई नक्की तयार करा आणि तुमचा अनुभव माझ्यासोबत शेअर करा व्हिडिओ थोडा जरी आवडला असेल तर प्लीज एक लाईक करा तुमच्या मैत्रिणींना आणि नातेवाईकांना जरूर शेअर करा अशा छान छान प्रमाणबद्ध रेसिपीज पाहण्यासाठी प्रियाज किचनला सबस्क्राईब करा पुन्हा लवकरच भेटूया अशाच एखाद्या छानशा प्रमाणबद्ध रेसिपीसह धन्यवाद